ही कादंबरी आली होती तेव्हा मीच स्वतः ह्या कादंबरीतले खूप उतारे पाठ केले होते आणि स्पीचचे अभिनयासाठी याचा कसा वापर होईल म्हणून मी त्याच्यावर आम्ही काम करत होतो. त्यानंतर बराच काळ लोटला आणि याच्यावर फिल्म करण्याचे बरेच लोकांचे मनोगत होती नेहमी. पण एकदा सरांचा मला फोन आला होता, अरे पुण्याचा एक दिग्दर्शक आहे आणि तो खूप कलाबिला मला शिकवतोय रे, जरा तू बघ त्याचं काय करायचं ते, तू जरा मला सांग ह्याला काय करायचं. तर मग मी बऱ्याच वेळा त्याच्याशी बोललो तर तो खूपच शिकलेला आणि खूपच असा होता. तर मी म्हटलं ह्याला लांब कसा ठेवायचा ह्याच्यावर मी जास्त काम केलं. आणि मग ते झाल्यानंतर योगायोगानं ह्या फोन आला. तर मी म्हटलं बघ आधीच ते वैतागलेत की चला हे कलाबिला शिकवतात आपल्याला आता आणि त्यात आपला वेळ घालवतात, मुख्य म्हणजे ही नवीन मुलं, तर ते नको करायला. तर मी ते दोनदा बोललो, मला आधीपासून हा माहीत होता. तर मी म्हटलं मी काही सांगणार नाही की हा जी योग्य आहे का नाही योग्य, फक्त मी तुला तिथपर्यंत घेऊन जाऊ शकेन. मग पठारे सर, सुमनताई लांडे, प्रकाश होळकर, मी असे त्या काळात सर कोणाचे फोन पण घेत नव्हते, म्हणजे कारण नसतानाच त्यांना तो त्रास होता. मग आम्ही पोचलो तिथं आणि मग तुमचं मत त्यांच्याशी बोला, त्यांचं मत तुमच्याशी बोला आणि त्यात आपला मग बोलणं झालं. मग आम्ही परत एकदा एक मीटिंग केली सरांशी, एक दोन मीटिंग केल्या यांनी, मेहुलने मीटिंग केली आणि मग परत ह्या निर्णयापर्यंत आलं की सरांनी ते ॲग्री केलं. मग टर्म्स कंडिशनच्या बाबतीत यांना मराठी लेखकांना किंवा सरांसारख्या लेखकांना तर काही त्याचं हेच नसतं पैशाचं बिशाचं, म्हणजे साधे साधे लेखक 20, 25, 50, म्हणजे साऊथला 50-50 लाखपर्यंत नुसते रॉयल्टी घेणार आहे आणि यांची रॉयल्टी ठरवली समजा क्ष, तर त्यांनी ते लाख सोडले हजाराच आहे माझे ठरलेत असं बोलणाऱ्यातले सर, हा एवढे हजार ठरलेत, अहो म्हटले एवढे लाख ठरलेत असं नका बोलू. तर एवढं म्हणजे त्यांचं व्यवहाराकडे लक्ष नाही आणि कलेवरती आणि त्या जगण्यावरती, अभ्यासावरती त्यांना खूप काय अजून लिहायचं, अजून त्यांना मला वाटते पुढचे 30-40 वर्ष लिहायचंच आहे ना तुम्हाला अजून, हां 40 वर्ष त्यांना, 85 वर्षाचं आहे त्यांना अजून लिहायचं आहे. अशी will power आणि जिद्द असलेली माणसं असताना उगाच काहीतरी. पण असो, आज संगीत ऐकलं, आज पेंटिंग बघितलं. आपण नेहमी म्हणतो की ह्या वेगवेगळ्या कला आहेत, पण चित्रपट हे असं माध्यम आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या कला एकत्र येतात आणि आपला कस पणाला लावतात. तर आदित्यला आणि गायत्रीला आणि मेहुलला ही संधी अशी आहे की चांगलं साहित्य, चांगलं म्युझिक आणि आम्ही पण बरे कलाकार आहोत, आम्हाला पण त्याच्यामध्ये प्रयत्न करायचा आम्हा सगळ्यांना, पण एक चांगला सिनेमा बनवण्याची इच्छा दिसते या सगळ्यांकडून.
वा वा वा, क्या बात है.
मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद.
मी अच्युत.